नेवासा फाट्यावरील तीन चौकातील वाहतुकीचा एकाच पोलीस कर्मचाऱ्यावर ताण पडत असल्याने या ठिकाणी वाहतूक कोंडीचा येथील प्रवाशांना, नागरिकांना सामना करावा लागतोय. नेवासा फाटा आणि येथील वाहतुकीची होणारी कोंडी ही तर येथील प्रवाशांसाठी नित्याचीच बाब आहे. नेवासा फाटा येथे सातत्यानं वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत असून या वाहतूक कोंडीला नेमकं कोण जबाबदार असा प्रश्न उपस्थित होतोय. या वाहतूक कोंडीमुळे यात अडकलेल्या प्रवाशांची अनेक कामं खोळंबत आहे. नेवासा फाटा या ठिकाणी नेहमीच वाहतूक विस्कळीत होत असून यात अनेकदा अनेक समस्या निर्माण होतात. त्यातच नुकतेच या ठिकाणाहून जाताना या वाहतूक कोंडीत रुग्ण घेऊन चाललेली रुग्णवाहिका तसेच लग्नसराईमुळे लग्नाला चाललेला नवरदेव देखील तासन तास वाहतुकीच्या कोंडीत अडकून पडल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यातच सध्या उन्हाळ्याचे दिवस असून या रखरखत्या उन्हात दुचाकीस्वार, त्यावर असलेले लहान मुलं, महिला तसेच महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर पडलेले नागरिक हे या वाहतूक कोंडीमुळे चांगलेच त्रस्त झालेत. नेवासा फाटा येथील तिन्ही चौकातील वाहतुकीचा ताण एकट्या पोलीस कर्मचाऱ्यावर येत असल्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या सुटत नाहीये. नेवासा पोलीस ठाण्यातील अपुऱ्या कर्मचारी संख्येमुळे नेवासा फाटा या ठिकाणी एकच पोलीस कर्मचारी किरण गायकवाड हे आपलं कर्तव्य बजावतात. मात्र नेवासा फाट्यावरील राजमुद्रा चौक, आंबेडकर चौक आणि अहिल्यादेवी होळकर चौक अशा तीन ठिकाणी वाहतूक जाम झाल्याने स्थानिक दुकानदारांनी त्यांना सहकार्य करून वाहतूक सुरळीत केली. त्यानंतर या वाहनधारकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. तर या ठिकाणी नेहमीच होणारी वाहतूक कोंडी तर या ठिकाणी नेहमीच होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न कधी सुटणार असा प्रश्न प्रवाशांना, नागरिकांना पडला असून नेवासा फाटा येथील रस्ता दुभाजक काढून वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी देखील आता येथील नागरिक करतायत. प्रतिनिधी Dnyaneshwar Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.